दमलेला जीव पुन्हा उमलून येई, कानी येते हाक जेव्हा आई आई आई.
आई आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. चत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असं जाते देऊन काही. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतील जागा. घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही मग कोणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई. आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. गरिबीचा डोंगर उलथून टाकायचा असेल आणि आपली परिस्थिती बदलून टाकायची असेल तर कष्टाशिवाय पर्याय नाही. या संपूर्ण गवारे परिवाराच्या सूत्राचा संपूर्ण जीवनभर अंगीकार करणाऱ्या आजच्या सत्कार मूर्ती आजी श्रीमती हरुबाई पर्वतराव गवारे आयुष्यभर फक्त कष्ट उपसले नाहीत तर माणसे जोडली, नाती जीवापाड जपली. आजीच्या शंभराव्या वाढदिवसाला जमलेला हा अफाट जनसमुदाय पाहून ऊर आनंदाने भरून येतो. आजीचा जन्म जुलै एकोणीसशे चोवीस मध्ये उरुळी कांचन येथे खेडेकर कुटुंबात झाला. शेतकरी कुटुंबात जन्मली असल्याने काळ्या मातीशी नाळ जन्मापासूनच जोडलेली. दरवर्षी आळंदी पंढरीची वारी करणाऱ्या घरात जन्मली असल्याने धार्मिक संस्कार न झाले तर नवलच. विठ्ठलवाडी गावातील गरीब घरातील कोंडीबा केसू गवारे यांच्या दोन नंबरच्या मुलाशी म्हणजे पर्वतदादांशी विवाह करून हरू आता हरुबाई झाली. घरात अठरा विश्व दारिद्र्य, त्यामुळे शिक्षणाची गंगा कोसो दूर. आधी पोटाची खळगी भरण्याची धडपड. जरी अंगठा बहादर असले तरी पर्वतराव व्यवहार कुशल होते. थोरले बंधू वामनराव यांचे अकाली निधन झाल्याने घराच्या कारभारी म्हणून जबाबदारी लवकरच पर्वतदादांच्या खांद्यावर पडली. वडील कोंडीबा आणि थोरला भाऊ वामन, पाठचा आबूराव, छोटा वाल्मिकीराव, बहिणी ताराबाई आणि हिराबाई असे मोठे कुटुंब. शेती तशी म्हटली तर शून्य. म्हणून दादांनी आणि वामनरावांनी ढमढेरे बागायतदाराकडे सालगडी म्हणून कामाला सुरुवात केली. अपार कष्ट आणि पैशाला पैसा जोडण्याची सवय, त्यामुळे लवकरच दादांनी थोडीशी शेतजमीन विकत घेतली. सालगड्याची बायको म्हणून कोणताही कमीपणा न घेता आजीने पदर खोचून शेतीच्या कष्टाच्या कामात दादांना नाही तर अख्ख्या कुटुंबाला साथ दिली.
वारकरी संस्कारात वाढलेल्या आजीसाठी महानुभाव पंथाची वाट धरणे सहज सोपे गेले. महानुभाव पंथाची जीवनशैली अंगीकारणारे हे गवारे कुटुंब धार्मिक आणि कष्टाळू म्हणून अख्ख्या तळेगाव पंचक्रोशीत नावाजलेले होते. भले भागवतगीतेचे संस्कृत श्लोक पाठ नसतील, पण दारी आलेल्या प्रत्येक महंताचे यथायोग्य स्वागत आणि सन्मान ठेवण्याची शिकवण आजीने आपल्या घराला दिली. दारी आलेला महंत प्रत्यक्ष भगवंताचे रूप आपल्या दारी आलेला आहे समजून आजीने कायमच सढळ हाताने मदत केली आहे. आजही अगदी बुलढाणा जिल्ह्यातील महंत देखील या घराच्या पाहुणचाराचे आणि दानशूरतेचे उदाहरण देतात. थोरले मामा गोविंद बापूसाहेब खेडेकर यांचा आजीवरचा स्नेह तीळभर सुद्धा कमी झाला नाही. खेडेकर आणि गवारे कुटुंबाची प्रेमाची नाळ कित्येक दशके उलटली तरी अजून तुटली नाही. नामदेव बापूसाहेब खेडेकर मामा या छोट्या भावाला आजीचं प्रेम आणि मोठ्या बहिणीची सावली सदैव लाभली. घाटावरील वनपुरी गावातील कुंभारकर कुटुंबात दिलेली आजीची बहीण आजही आजीच्या भेटीला येऊन आजीची ख्याल खुशाली नक्की विचारते. सहा मुली आणि दोन मुले असे कुटुंब. शेताचा आणि एकत्र कुटुंबाचा घरगाडा दादा हाकत असताना आजीने आपल्या कुटुंबाकडे अजिबात दुर्लक्ष होऊ दिले नाही. आपल्याला शिक्षण घेता आले नाही म्हणून दादांनी आपल्या दोन्ही मुलांना शिक्षणाची सदैव शिकवण दिली. आजीचा थोरला मुलगा केरबा हाताशी आला की दादांनी शेतीशी त्याची ओळख करून दिली. वडिलांचा विश्वासरथ सार्थ ठरवत त्याने केवळ शेतीची धुराच आपल्या खांद्यावर वाहिली नाही, तर शेती वाढवलीही. थोरली जाऊबाई असताना केवळ शेतीचा गाडा आणि घरात पाहुण्यांचा आदर सत्कार करण्याचा वारसा घेणारी सून आनंदी म्हातोबाची मधील जवळकर कुटुंबातील मुक्ताबाई आजीची थोरली सून. आजींचा धाकला मुलगा शिवाजी दादा आणि आजीने विशेष लक्ष दिले. रात्रंदिवस उन्हातान्हात राबणाऱ्या दोघांनी केलेल्या कष्टाची जाणीव ठेवत शिवाजीने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा पास करत महाराष्ट्र पोलीसमध्ये पी एस आय पद पोस्ट संपादन केली. शेतकरी कुटुंबात कष्टाच्या जोरावर वाटचाल करणाऱ्या घरात सरकारी पदावर काम करणारा गवारे कुटुंबातील पहिलाच मुलगा. मुलाच्या अंगावर वर्दी पाहिली की आजी दादांचे डोळे कायम आनंदाने भरून यायचे. फुरसुंगी गावातील पवार कुटुंबातील कन्या माधुरी आजीची धाकली सून. सुनांना सून नाही तर आपली मुलगी म्हणूनच आजीने कायम वागणूक दिली. पोलीस विभागातील दगदगीतून वेळ काढून आवर्जून आईला भेटायला आलेल्या लेकाच्या गालावरनं हात फिरवत आजीने शिवा म्हटले की वर्दीला हा कणखर माणूस क्षणभर हळवा होऊन जातो. येतो मी म्हणत उंबरठा ओलांडताना आजही आजीचा हा लेक पाया पडून बाहेर पडतो. शेवटी संस्कार टिकतात ते सदैव. आजी आणि दादांनी आपल्या मुलींना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले.
कोणाची परिस्थिती नाजूक असेल तर पाहुण्यांना सावरले. आजी आणि दादांची ही पाहुणे जपण्याची सवय पुढच्या पिढीपर्यंत आपसूक पसरली आहे. आजीची सर्वात मोठी मुलगी कांताबाई ही उरळी कांचन येथील ढवळे कुटुंबात दिली. दुसरी मुलगी ठकूबाई हिचा विवाह वरुडे गावाचे सोनबा भरणे यांच्याशी झाला. शेतीनिमित्त विठ्ठलवाडी गावात स्थायिक झालेलं भरणे कुटुंब आज गवारे कुटुंबाशी एकरूप झाले आहे. तिसरी मुलगी सखुबाई हिचा विवाह पिंपरी सांडस गावाचे माजी सरपंच आणि शंकर पार्वती मंगल कार्यालयाचे मालक श्री शंकर शेठ भोरडे यांच्याशी झाला. चौथी मुलगी शालन हिचा विवाह हडपसर नगरातील शेवाळे कुटुंबातील शंकर शेवाळे यांच्यासोबत झाला. पाचवी मुलगी सिंधू हिचा विवाह पिंपरी दुमालाचे पोलीस इन्स्पेक्टर शिवाजी सखाराम जगदाळे यांच्याशी झाला. शेवटची कन्या कौसल्या हिचा विवाह उरळी कांचन येथील शंकर ढवळे यांच्याशी झाला. एकत्र कुटुंब पद्धती म्हटली की भांड्याला भांडं लागणारच, घरात कुरबुर होणार हे त्रिकालाबाधित सत्य मात्र या घरात खोटे पडले. घरातील कर्त्या पुरुषांना जगाशी लढायचे असेल तर आपण कंबर कसून जावांनी एकत्र राहिले पाहिजे, तरच घराची भरभराट होईल या तिघींनी जीवनात अंगीकारले. एक आदर्श एकत्र कुटुंब कसे असावे याचे उदाहरण प घालून देण्याचे काम या तिघींनी केले आहे. सख्खे चुलत असा भेदभाव न करता आपले हाच विचार करता या तिघा जाऊबाईंनी गवारे परिवारास जोपासले आहे. आजीच्या जाऊबाई भागाबाई अबुराव गवारे, वत्सलाबाई वाल्मिकी गवारे, थोरला नातू अभिजीत, थोरली नातसून पूजा आणि पणतू राजवीर, नातू अमित वाघोली येथील अण्णा डोसा हॉटेलचे प्रोप्रायटर, नातसून वृषाली, थोरला मुलगा केरबा, सून मुक्ताबाई, नातू किरण, अमित आणि अस्मिता. माहेरचा उंबरठा ओलांडला की सासरी निघालेल्या स्त्रीच्या सोबत आजीची शिकवण शिदोरीप्रमाणे कायम असते. महाराष्ट्र सरकारच्या वरिष्ठ संशोधक पदावर कार्यरत असणारी आजीची लाडकी नात अस्मिता कासारवाडी पिंपरी चिंचवड येथे जवळकर कुटुंबात दिलेल्या या नातीवर आजीचा खूप लळा. बायडे म्हणत गालावर मुका घेत आजीची आजीने कमरेच्या पिशवीतून दिलेली शंभराची नोट कुबेराच्या श्रीमंतीपेक्षा जास्त वाटते. आजीचा हाच लळा आणि मायेची ऊब लाभली की माहेरचा मुक्काम अजून वाढावा असे नक्कीच वाटते. I T क्षेत्रात कार्यरत असणारे जावई योगेश जवळकर आणि त्यांच्या कुटुंबावर आजीचा स्नेह कायमच चिरतरुण आहे. कोणे एकेकाळी काळ्या मातीची सेवा हेच विश्व असणाऱ्या गवारे कुटुंबाचा सदस्य आणि आजीचा नातू चिरंजीव स्वप्नील साता समुद्रापार उच्च शिक्षणासाठी स्कॉटलंड देशात आहे. आजीचे नातू विभागातील शेंडेफळ आशुतोष आज आर्किटेक्ट म्हणून पुण्यातील नामांकित फर्ममध्ये कार्यरत आहे. आजीच्या भेटीसाठी गावी आले की या नातवांना मिळणारी ऊर्जा सदैव पुरते.
शाळेतून आले की दप्तर फेकत आजीच्या गळ्यात हात टाकत लाडाने फक्त माझी आजी म्हणणारा आजीचा पणतू राजवीर. वयोमानाने शरीर थकले, पण पणतू आणि नुकतीच घरात आगमन झालेली चिमुकली पणती यांचे कोड कौतुक करताना आजीचा हात थरथरला तरी हेच तिच्या दीर्घायुष्याचे टॉनिक आहे असेच वाटते. सर्वात मोठ्या जाऊबाई आणि दीर वामनराव यांचे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली निधन झाल्याने एकत्र कुटुंबाची जबाबदारी आजींवरच आली. वामनरावांचे थोरले चिरंजीव आणि महाराष्ट्राचे प्रथम सोनेरी आमदार श्री रमेश हिरामण वांजळे यांचे सासरे श्री पुंडलिक वामनराव गवारे यांना सोबत घेऊन दादांनी आपल्या शेतीच्या भरभराटीची सूत्रे आखली होती. भाऊंच्या दोन्ही मुलांचे कोरोना काळात निधन झाले. हा आघात कुटुंबावर नक्कीच मोठा होता. आपल्या नातवांच्या या बातमीची आठवण आली की आजीचे डोळे फडफडून येतात. वामनरावांची कन्या शेवंता हिला आईच्या मायेची कमतरता न जाणवू देता आजींनी तिच्यावर स्वतःच्या मुलीप्रमाणे प्रेम केले. दुसरा पुतण्या चांगदेवराव आणि त्यांच्या कुटुंबावर आजीचा स्नेह आजही तितकाच आहे जितका पन्नास वर्षांपूर्वी होता. आजींच्या आजवरच्या कष्टाच्या प्रवासात दीर म्हणून नाही, जणू काही छोटे भाऊ म्हणून त्यांना खंबीर साथ मिळाली धाकटे दीर अबुराव आणि वाल्मिकीराव यांची. वाल्मिकीराव घोडगंगा सहकारी साखर कारखाना संचालक, पैलवान सोपान वाल्मिकी गवारे यांचे वडील, शेतीवर प्रचंड प्रेम आणि काळ्या आईची सेवा करण्यात प्रचंड आवड. मुलांना नातवांना व्यसन आणि वाईट गोष्टींची संगत लागू नये म्हणून कायम प्रयत्नशील, खांद्यावर कायम आसूड, त्यामुळे घरावर कायम संस्कार. आजीच्या जाऊबाई हिवरे कुंभार येथील माजी सरपंच राजाराम जगताप यांची बहीण कैलासवासी वत्सलाबाई. आजीचे आणि ह्यांचे प्रचंड प्रेम. आजींनी वडघुले कुटुंबात दिलेल्या आपल्या नणंदबाई ताराबाई यांना त्यांच्या भावांची कमतरता जाणवू दिली नाही. उरुसाला दिवाळी आली की आपल्या नातवांना सांगून ताराबाईंना माहेरी आणायला गाडी पाठवणारी आजी. ढवळे कुटुंबात दिलेल्या भागू आत्या आणि दरेकर कुटुंबात दिलेल्या हिरा आत्या या दोन्ही नणंदांचा पाहुणचार करणे आजीने या वयातही चालूच ठेवलं आहे. या नणंद वहिनीच्या प्रेमाची जवळजवळ ऐंशी वर्षे आजच्या पिढीला नवीन नात्यांना नक्कीच शिकवून जात आहे. दादांच्या खांद्याला खांदा देत त्यांच्या विचारांना सोबत घेऊन एकत्र कुटुंबाचा गाडा हाकणारे अबुराव उर्फ आबा आणि त्यांच्या पत्नी भागुबाई. भागुबाईंच्या मागे नातवंडांचा प्रचंड व्याप. तिची ही जबाबदारी आजीने दोघींच्या प्रेमामध्ये कधीच येऊ दिली नाही, म्हणून तर आजींची आणि तिच्या तिन्ही जावांची नातवंडे अख्ख्या वाड्यात निर्धास्त होती. आजीसाठी सारे पुतणे माझेच आहे या भावनेने तिच्या वागणुकीत कधीही भेदभाव जाणवला नाही. जीजी म्हणत आजीच्या पायी नतमस्तक होणारी ही पन्नाशीसाठी ओलांडलेली पिढी पाहिली की संस्काराची वाट पुढच्या पिढीला आपोआप सापडते. आजीचे पुतणे श्री नानासाहेब, बाळासाहेब आणि मुगुटराव, पुतण्या काळूराम याच्या आकस्मिक निधनाने आजीने आभाळाकडे हात करत डोळ्याच्या कडा पुसत त्या कुटुंबाला सदैव आधार दिलाय.
दुसरे दीर आबूराव कोंडीबा गवारे आणि जाऊबाई भागाबाई आबूराव गवारे यांच्या मुली. डावीकडून इंदुबाई गणपत वाडेकर, पिंपळे जगताप, मंदाबाई बाळासाहेब वडघुले, टाकळी भीमागाव. उजवीकडून सुंदर सुभाष मासळकर, जातेगाव. माहेरी आले की आजीच्या पुतण्यांचा पाय आधी आजीच्या पायापाशी येणार. पोरींनो, सकाळी चहाला नक्की या म्हटले की आजीचा आग्रह कोणालाच मोडता आला नाही. तीर वाल्मिकी कोंडीबा गवारे यांचे कुटुंब डावीकडून. अवसरी येथील दिलेली अश्विनी प्रवीण हेंगे, मार्केट यार्ड आडतदार यांच्या पत्नी. हडपसर येथे नीराबाई मतनशेठ शेवाळे. पुणे येथे दिलेल्या सुनीता बाळासाहेब मेमाणे. मध्ये घोडगंगा सहकारी साखर कारखाना संचालक पै सोपनराव वाल्मिक गवारे. चिंचोशी येथे दिलेल्या रत्नाबाई बबन भोसकर. उजवीकडील सुभद्रा फत्तेसिंग मासळकर. एकत्र कुटुंब, गावकी भावकी सोबत घेऊन शेतीबरोबरच सामाजिक कामात असणाऱ्या योगदानाची दखल घेत डॉक्टर तोडकर यांच्या शिफारशीने दादांना पुण्याच्या महापौरांच्या हस्ते आदर्श शेतकरी पुरस्कार देत सन्मानित करण्यात आले होते. एकोणीसशे बावन्न सालचे जुने घर. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी. सूर जुळावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी. त्या अर्थाला अर्थ असावा, नकोत नुसती नाणी. अश्रूतूनही प्रीत झरावी, नकोच नुसते पाणी. या घरट्यातून पिल्लू उडावे, दिव्य घेऊनी शक्ती. आकांक्षाचे पंख असावे, उंबरठ्यावर भक्ती. वयाच्या शंभराव्या वर्षी घरातील छोट्या कामात हातभार. एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ झेलून बांधलेले घर. मुलं सुनांच्या कराड्यात, नातवंडांच्या पतवंडांच्या प्रेमात नाहून निघालेल्या आजीला असेच दीर्घ आयुष्य लाभो. गवारे परिवाराच्या या आजीरूपी वटवृक्षाची सावली सर्वांवर कायम अशीच राहो, हीच श्रीकृष्णचरणी प्रार्थना.
दमलेला जीव पुन्हा उमलून येई, कानी येते हाक जेव्हा आई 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 आई.